हे आहेत हनुमंत भुसे, पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथील प्रगतशील शेतकरी. हे गेल्या 30 वर्षापासून उत्कृष्ट पद्धतीने द्राक्ष शेती करताय. गेल्या 2 वर्षापासून त्यांनी आपल्या द्राक्ष शेतीत INDICHEM SPECIALTY FERTILIZERच्या पॉलिफॉस्फेटयुक्त ग्रेड्स वापरल्या व त्यांना एकरी 5 ते 7 टनांची भरघोस अशी वाढ मिळाली. अर्थात त्यांची कामाची पद्धत, त्यांचे कष्ट हे सुद्धा उत्पादन वाढीसाठी महत्त्वाचे आहे. तर चला मित्रांनो, त्यांचे मनोगत ऐकूया INDICHEM SPECIALTY FERTILIZERच्या ग्रेडबद्दल.
माझे नाव हनुमंत मामाजी भुसे, मुक्काम पोस्ट कासेगाव, तालुका पंढरपूर. फोन नंबर 9588431230. मी गेली 30 वर्ष झालं द्राक्ष शेती करतो आहे, परंतु थोडं उत्पन्न आम्ही तर खतं वापरायचो, पण उत्पन्न कमी निघायचं. आणि या 2 वर्षात INDICHEM SPECIALTY FERTILIZERची खतं वापरायला चालू केल्यापासून एकरी एक 5 ते 7 टनाचा फरक पडलेला आहे. सुरूला आम्ही 4247 वापरतो, नंतर 1261 अँटेकल 1261 वापरतो आणि नंतर पुन्हा 60 दिवसाच्या पुढं पी बूस्टर 4748 वापरतो आणि त्याच्यानंतर शेवटच्या स्टेपला कलर गुढीसाठी आम्ही 04247 वापरतो.
तर बघितलं मंडळी, तुम्ही सुद्धा तुमच्या पिकामध्ये INDICHEM SPECIALTY FERTILIZERच्या खतांचा वापर करा आणि भरघोस आणि हमखास नफा मिळवा. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.